मुलाला धक्का लागला या एवढ्या क्षुल्लक कारणावरून एका अल्पवयीन मुलाला किडनॅप करून त्याला मारहाण करणाऱ्या Eknath शिंदेंच्या Shiv Sena च्या उपशहर प्रमुख Kailas Dhotre यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झालाय. यावरून भिवंडीत दुकानं आणि वाहतूक बंद करण्यात आली. अल्पवयीन मुलाच्या हत्येचं प्रकरण हीच आहे आजची क्राईम स्टोरी. नमस्कार, मी हर्षदा परब. भिवंडी इथल्या देवीनगर परिसरात संकेत राहायचा. इथल्याच बी एन एन कॉलेजमध्ये अकरावीत संकेत शिकत होता. चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे दिवशी संकेत त्याच्या कॉलेज बाहेर आपल्या मित्रांबरोबर उभा होता. त्याच वेळेस तिथे आलेल्या देवा धोत्रे याला संकेतचा धक्का लागला. या क्षुल्लक कारणावरून दोघांमध्ये त्यानंतर छोटंसं भांडण झालं, बाचाबाची झाली. प्रकरण संपलं असं संकेतला आणि संकेतच्या मित्रांना वाटलं, पण तसं झालं नाही. झालेलं हे भांडण देवा विसरला नाही. संकेतचा धक्का लागणं आणि त्यानंतर झालेल्या भांडणामुळे अपमान झाल्याचं त्याला वाटत होतं. देवाने डोक्यात राग घालून घेतला आणि त्यानंतर घरी जाऊन वडिलांना Kailas Dhotre यांना झालेला प्रकार सांगितला. देवाकडनं हे सगळं ऐकल्यानंतर Kailas Dhotre यांनी निर्णय घेतला. त्यांच्याकडे तक्रार झाली असं समजून मुलाच्या प्रेमाखातर धोत्रेंनी त्यांच्या आठ ते दहा साथीदारांना सोबत घेतलं आणि त्यानंतर Sanket Bhosle याचं अपहरण केलं. संकेतला त्यानंतर मारहाण सुद्धा केली. या मारहाणीत संकेत गंभीर जखमी झाला. जखमी झालेल्या संकेतला मुंबईतल्याच के एम रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं. तब्बल सात दिवस संकेतवर उपचार सुरू होते, पण दुर्दैवाने उपचारांदरम्यानच संकेतचा मृत्यू झाला. संकेतचं अपहरण आणि त्याला मारहाण केल्याप्रकरणी Kailas Dhotre यांच्या विरोधात तक्रार, अपहरण, मारहाण याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. संकेतचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी आता धोत्रे यांच्या विरोधात हत्येचा सुद्धा गुन्हा दाखल केलाय. Sanket भोसलेच्या मृत्यूनंतर Kailas Dhotre आता फरार आहे. पोलिसांनी या प्रकरणात कैलासचे साथीदार दिनेश मोरे, चंदन गौड, करण लष्कर अशा तिघांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संकेत आणि Kailas Dhotre या अशा दोन्ही बाजूनं एकमेकांविरोधात तक्रार दाखल झाली आहे. त्यामुळे सध्या पोलीस दोन्ही बाजूंनी आणि दोन्ही तक्रारींच्या अनुषंगानं तपास करतायत. संकेतच्या मृत्यूनंतर धामणकर नाका परिसरात तणाव निर्माण झाला. दुकानं आणि वाहतूक बंद करण्यात आली. देवीनगर परिसरातल्या नागरिक आणि संकेतच्या नातेवाईकांनी घोषणाबाजी करत वाहतूक सुद्धा बंद पाडली. संकेतचं ज्याच्याबरोबर भांडण झालं त्या देवा धोत्रे याला मारहाण झाल्याप्रकरणी पोलिसांनी विवेक डोळस आणि संकेत यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, पण संकेतला जबर मारहाण करणाऱ्यांना पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप आरपीआयचे आठवले गटाचे शहर अध्यक्ष महेश गायकवाड यांनी केलाय. संकेतच्या मृत्यूनंतर धामणकर नाका ते कामतघर रोड या परिसरात थोड्या वेळासाठी का होईना वाहतूक बंद करण्यात आल्यानं या प्रकरणाला राजकीय वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली होती. पोलीस सध्या आरोपीला शोधण्याबरोबरच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विशेष काळजी घेत आहेत. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अशाच क्राईमच्या घटना मी क्राईम स्टोरी या सेगमेंटमधून तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचंय हे या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.